हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे गुरुवार. हा गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि टायमिंग आहे सकाळचं. बघा, आज जरा उशीरच झालेला उठायला, त्यामुळे साडेसात आठ वाजत आलेले आहेत. आणि दादाला पटकन असं स्कूलमध्ये जायचं होतं आणि तो दुपारी बारा एक वाजता माघारी येतो, कारण की त्याचे पेपर चालू झालेले आहेत. तर म्हटलं सकाळी त्याला ड्रायफ्रूट्स आणि दूध दिलेलं होतं नाश्त्याला आणि थोडाफार स्नॅक म्हणजे त्याला टिफिनमध्ये दिला होता. तर अशा पद्धतीने सकाळचं माझं झालं आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला. पण स्वयंपाक मी आज खूप उशिरा बनवला, त्यामुळे आज स्वयंपाक तुम्हाला मी शेअर नाही केला. सकाळी फक्त बघा क किचन ओटा पुसून घेतला, पारूचं वगैरे काढलं, चहा ठेवला, दादाला दूध वगैरे दिलं आणि त्यानंतर किचनमधलं मी काही व्हिडिओ शूट घेतला नाही, कारण की त्यानंतर मग मी सकाळी सगळ्यांचा चहा नाश्ता पाणी झालं की आम्ही बाहेर गेलो होतो. जरा ह्यांची तब्येत बरी नव्हती आणि मग दवाखान्यात गेलो होतो. तिथून घरी आल्यानंतर घाई गडबडीत आम्ही स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं आणि त्यामुळे मग काही शूट के म्हणजे स्वयंपाकाचं घेतलं नव्हतं. तर आता हॉल आवरती आहे. हॉलमध्ये बघू शकता खूप सारा पसारा पडला होता आणि पसारा कशाचा जास्त होतो तर कपड्याचा आणि मुलांचे दप्तरं पुस्तकं इकडं तिकडं सगळे पडलेले असतात. अभ्यास कमी पण इकडं तिकडं ठेवा असं चालू असतं. आणि तसंच मग बघा दप्तरांचा पसारा आवर आवरला, पुस्तकं सगळे आवरले, प्रत्येक सोप्यावर पुस्तकं आणि कपडे, बसायला जागा नाही. तर अशा पद्धतीने आज हॉलची पण अवस्था खूप बेकार झालेली आणि हे मसाला वगैरे करण्यात माझे दोन चार दिवस गेले. त्याचबरोबर व्हिडिओ वगैरे एडिटिंग नाही का, त्यामध्ये थोडासा वेळ गेलेला होता. आणि मग कपड्यांचा पसारा खूप सारा झालेला होता आणि धुवायला तर कपडे काही विचारूच नका, दोन दिवस कमी कपडे धुतले गेले होते आणि आज मग खूप सारे कपडे मी धुवायला काढले होते. तर सोफ्याचा म्हणजे बेडशीट आहे ते सुद्धा धुवायला काढलेलं होतं. आणि हे जे आहे ना हिरवं तुम्हाला दिसते ब्लँकेट म्हणजे बेडशीट, तर ते हिरवं बेडशीट मग मी तिथं टाकून दिलं आणि ते तिथलं धुवायला काढलं होतं. फक्त कुशन कवर राहिलेत, पण आता दिवसा जर कुशन कवर काढले तर त्याला मला पुन्हा दुसरे लावायला नाही येत, त्यामुळे मग मग कुशन कवर रात्रीचं धुवून म्हणजे टाकते, म्हणजे किमान किंवा मग सकाळी उठल्या उठल्या धुते, दहा वाजेपर्यंत किमान वाळावेत या हिशोबाने धुते. पण आता उशीर झालेला म्हणून म्हटलं नकोच काढायला. तर दप्तर वगैरे सगळ्यांचे आवरून घेतले, हॉलचे कपडे म्हणजे सगळा पसारा आवरला, टेबल वगैरे, टेबलवर जरा औषधाच्या म्हणजे पॅकेटं, कुठं पाण्याच्या बॉटल्स वगैरे, ओ आर एस पावडर, सगळं म्हणजे हॉस्पिटल दादा आणि दादाचे पप्पा दोघंजण आजारी पडले होते, तर त्या दोघांना गरम पाणी करून बॉटलमध्ये भरून ठेवले. म्हटले तर हॉलमध्ये तुम्हाला लागल्यास पिऊ पे पेत जा, म्हणजे त्यामध्ये और ओ आर एस पावडर वगैरे मिक्स केलेली आहे. त्याचबरोबर आता झाडू मारत मारत सगळ्यांची गप्पा वगैरे मारल्या, हसतं खेळतं वातावरण.
असं वाटलं नाही पाहिजे की घरात कोणी आजारी आहे. तर चला त्यानंतर खूप वेळाने तुम्हाला भेटते, अगदी दुपारी तीन नंतरच. साहेब कामाला वगैरे गेले, आजारी असलं तरी कामाला जावं लागतं ताईंनो. आणि कामाला गेले, हॉस्पिटलमधून आले, सगळं गोळ्या औषध घेतले, जेवण केलं आणि कामाला गेले. त्यानंतर म्हटलं चला आपला व्हिडिओ जो अर्धवट राहिला तो कंप्लीट, म्हणजे पुढं जे काय होईल तसं म्हटलं शेअर करावं. तर एक डब्बा राहिलेला होता घासायचा, जे काही सगळं जुनं उन्हाळी काम होतं ना पदार्थ ते ठेवलेलं. तर सगळं आता डब्बा पापड वगैरे सगळं काढून घेतलं आणि जे काही खूपच जुनं झालेलं आहे ते मग मी टाकून दिलं, म्हणजे नाही का चुरा म्हणतात ना तसा भुगा वगैरे झालेला होता. आणि बघा खिडकीतून पाठीमागचं म्हणजे दुपारच्या नंतरचं ऊन जे आहे ना ते खिडकीतून येतं आतमध्ये हॉलमध्ये, तर त्या उन्हाला मग सगळे पदार्थ प ठेवलेले आहेत. आता हा डबा घेतलेला आहे घासायला, तर बाथरूममध्येच घासणार आहे आणि किचन सगळं आवरलेलं आहे, म्हटलं ओलं तिथं नको करायला, त्यामुळे बाथरूममध्येच घासून घेते हा डबा. मला कसं होतं असं स्वच्छ पुसून वगैरे किचन ओटा घेतला दुपारचा की त्यानंतर असं भांडे घासायला तिथं नको वाटतात, म्हटलं बाथरूममध्येच घासून घ्यावं. तर डब्याचं झाकण इतकं घाण झालं होतं, तेलकट मेनकटलेलं का काय माहिती इतकं घाण झालेलं. आता मी तुम्हाला किचन टिप्स एक देणार आहे या व्हिडिओमधून की जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल. तर डब्बा आणि डब्याचं झाकण दोन्ही धुवून घेतलं. बाथरूम वगैरे म्हणजे कपडे बाथरूममधलं सगळं काम झालेलं होतं, बकेटा बाथरूममधलं म्हणजे भरून ठेवलेले असतात. तर इथे बघा आता सगळं डब्बा म्हणजे धुतलेला आहे, तो मी बाहेर सुकायला ठेवून येते. आता इथे माझ्या तर दारात ऊन नाही आहे सकाळचं, मी समोरच्या पार्किंगमध्ये दुसऱ्या म्हणजे ताईंच्या शेजारच्या पार्किंगमध्ये डबा वाळायला ठेवलेला आहे. तिकडं म्हणजे समोर पाठीमागचं पश्चिमेचं ऊन येतं. तर आता इकडे आता हॉलमध्ये बघा काच इतकी धूळ होती काचेवर, त्या टी व्हीवरती, फ्रीजवरती आणि आरशाची काच, काय ते कपाटाची काच, ती सुद्धा इतकी घाण झालं, म्हणजे आरसा तो पण इतका घाण झालेला. हॉल इतकाच आज म्हणजे मनच लागत नव्हतं घरात, इकडं तिकडं बघितलं की सगळी धूळच आणि म्हणजे मन प्रसन्न पण वाटत नव्हतं आणि लक्ष पण नसत नव्हतं, एकदमच निगेटिव्ह वाटायचं वाटत होतं, असं आळस आल्यासारखा. पण म्हटलं नको आळस घ्यायला नको अंगामध्ये. उठली आणि असं म्हणजे नाही का हां हातामध्ये एक कापड घेतलं, चला म्हटलं कामाला तर लागलंच पाहिजे. पहिली काच पुसायला घेतली. इथे काय होतं हा टेबल सरकावा लागतो आणि मग खुर्ची आणायला लागते, मग एवढा आटापिटा करावा लागतो, त्यामुळे ते राहून जातं. तर तरी पण आठ दिवसातून मी ही काच पुसून घेत असते, पण ह्यावेळेस उन्हाळी कामामुळे थोडंसं ल जास्त वेळ गेलेला आहे ह्याला. आणि म्हणजे खूप दिवसानंतर मी हे स्वच्छता करते. तर टायमिंग तर बघितलं का ताईनं, पाच वाजत आलेले आहेत. समीक्षा आलेली आहे स्कूलमधून, दादा तर दुपा दुपारीच आलेला होता. तर ही बघा तुम्हाला मी दाखवत आहे ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. तर ज्ञानेश्वर माऊली खूप छान, म्हणजे मला ती मूर्ती आवडली. इथे ठेवलेली आहे गायवासराची मूर्ती आणि ते बाकीचं काय असं ठेवलेलं आहे बघा. तर आता इकडे फ्रीजवर आणि फ्रीजवर सुद्धा बघा ते मी पडदा टाकलेला आहे, एक जुना होता माझ्याकडे पडदा, तो टाकलेला आहे आणि त्याच्यावरती ह्या टेडी ठेवलेल्या आहे. टेडीवर तुम्ही बघितलं का धूळ किती झालेली आहे. आता ताईनं परत म्हणताला ताई खिडकी का उघडत नाही, तर खिडकीतून एवढी हवा आणि धूळ येते, त्यामुळे मी खिडकी उघडत नाही. फक्त सकाळची उघडली जाते, दुपारच्या पुढे उघडत नाही. पण हा टेडी फटकायला घेतला, झटकायला घेतला इतकी धूळ निघाली, पुन्हा खिडकी उघडली आणि हा पडदा बघा ते फ्रीजवर टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, धूळ वगैरे फ्रीजवर जमा होत नाही. तर ती धूळ आता पुसून घेतली. म्हणजे पडदा काय झाला होता, खाली खाली एका बाजूला सरकत आलेला होता आणि एका एक बाजू सगळी म्हणजे धुळीने माखलेली होती. ती आता व्यवस्थित पुसून घेतलं आणि व्यवस्थित पडदा तिथे म्हणजे कवर केलं क आणि त्याच्यावरती हा टेडी ठेवून दिला. आणि दोन टेडी आहेत, एक छोटा आणि मोठा. हा नुसता शोपीस आहे बघा. समीक्षाने मागं लागून तो हा एक हजार रुपयाचा टेडी हा घेतलेला होता रक्षाबंधनला, एकदम तिला गिफ्ट दिला होता आणि नुसता शोपीस म्हणून झालेला आहे बघा. आता इकडे हे ठेवून दिलं झटकून व्यवस्थित आणि घड्याळ पण हातासरशी तिथेच आहे, तर मग पुसून घेतलं. घड्याळ नेहमी आपल्या घरातलं स्वच्छ असावं, चा चालू तर असतंच पण बंद पडलं तर लगेच ते चालू करावं आणि स्वच्छ नीटनेटकं ठेवावं. आता फ्री फ्रीज माझा जास्त काही घाण होत नाही, कारण की हॉलमध्ये फक्त धूळ जमा होते आणि हॉलमध्ये सकाळी एकदा आणि दुपारी एकदा उघडला की त्याच्यानंतर कोण जात. सकाळी त्याच्यातलं साहित्य काढायला आणि दुपारी त्याच्यामध्ये ठेवायला, मग संध्याकाळी फक्त मग मी चेक करते काय आहे काय नाही आहे एवढंच. तर लहान मुलं वगैरे म्हणजे नाही आहेत, त्याच्यामुळे काही फ्रीजकडं कोणी जात नाही. खाऊ का इकडं किचन किचनमध्येच असतो, फ्रीजमध्ये मी ठेवत नाही. तर गाजर काकडी वगैरे कधीतरी समीक्षाला भूक लागली तर मग ती शोधायला जाते. तर इकडे आता बघा क आरसा घेतलेला आहे पुसायला. आरसा तर क त्याच्यात तोंड दिसत नव्हतं ताई, खरं सांगते. एवढ्या ह्या उन्हाळी कामामध्ये दगदग झालेली आणि ही सगळी कामं म्हणजे मागं राहिलेली होती ना, रोज हे कामं मला करणं शक्य झालंच नव्हतं. फक्त खालची खाली फरशी झाडू फरशी पुसून घेणे आणि झाडू मारणं एवढंच. तर आज मी वेळ देऊन ही सगळी कामं करून घेतल्यात. तुम्ही आरसा बघू शकता, एकदम चकाचक क्लीन झालेला आहे. आता असं आरसा बघायला भारी वाटतं. आणि अशी कामं सगळी घरातली आवरली ना मग कुठंतरी मनालाही फ्रेश वाटतं आणि बरं वाटतं, म्हणजे पुढची कामं करायला पण आपल्याला सोपं जातं किंवा करावीशी वाटतात. तर आता लगेच फरशी पुसून घेते. आता हे फरशी पुसायचं टायमिंग तर साडेपाचचं आहे संध्याकाळचं. तर काय करणार ताईनो, एखाद्या दिवशी असंच होतं आणि सगळं मग राहून जातं कामं. तर असं आता लगेच या वेळेलाच मग टॉयलेट बाथरूम पण सकाळी एकदा घासलं जातं आंघोळीच्या आधी, आणि अशा वेळेस फरशी पुसल्या लेट असं झालं की त्यावेळेस एकदा घासलं जातं. तर इकडे तो डब्बा तोपर्यंत सुकलेला आहे. तर म्हटलं चला आता हे सगळं साहित्य जे काढलेलं आहे ते पुन्हा भरून घ्यावं. ड बघा वाळायला ठेवलं ना आपण भांडे बाहेर, तर त्याच्यावर बारीक बारीक अशी माती वाऱ्यानं येऊन बसते, तर ती पण पुन्हा पुसून घेतलं. आणि त्याच्यावर पाण्याचे डाग वगैरे असतील तर ते पुसून घे. शक्यतो असल्या जर्मलच्या डब्यावर पाण्याचे डाग वगैरे दिसत नाही आहेत, पण पुसून घेतला. आणि हे तांदळाचे पापड त्यामध्ये ठेवत आहे. पाठीमागे कपड्याचा ढीग बघू शकता. तरी पण मी ना धुवायला काढलेले कपडे जे होते ना त्यातले परत रिटर्न काढून ठेवले, कारण की म्हटलं खूप उशीर झाला आहे, जास्त कपडे नको घ्यायला, उद्या काही धुवावेत म्हणून थोडासा ढीग बाजूला केला आणि इथं थोडेसे कपडे मी धुवून घेतले. तर दोन दिवस दवा दवाखान्याच्या फेऱ्या चालू आहेत, त्यामुळे मग कपडे पण साड्या वगैरे माझे तुम्हाला दिसत असेल नवीन. तर इकडे हा डबा बघा पॅकिंग केलेला आहे, त्याला लावलेला आहे पेपर. तर मोठा साईजचा पेपर घ्यायचा आणि त्याच्यावर तो आपल्या डब्याचं झाकण ठेवायचं आणि आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि डब्याला लावून द्यायचं. तर असं मी पद्धतीने हे पेपर डब्यांच्या झाकणाला लावलेले आहेत. तर टायमिंग बरंचसं झालेलं होतं, चहाचं टायमिंग म्हणजे होऊनच गेलेलं होतं. पण दादाला मी किचनमध्ये चहा ठेवायला सांगितलेला आणि जी काही दिवसभराची भांडे घासलेले होते रॅकमध्ये ते म्हटलं जरा लावून टाक भा भांडे आणि चहा ठेव. तर त्याने आम्हा दोघाला चहा ठेवलेला आहे, त्यांनी पण स्वतःला घेतला आहे. तो चहा चपाती खात बसलेला आहे आणि मी चहा घेतलेला आहे.
ताईंनो, झालेलं आहे दिवसभराचं काम जे आहे ना ते झालेलं आहे. तरीसुद्धा कपड्यांच्या घड्या बाकी आहेत. गिरणीमध्ये दळण आहे, ते पीठ काढायचं आहे. टायमिंग तर आता बघा साडेसहा वाजलेले आहेत, दिवे वगैरे लावायची वेळ झालेली आहे. पण आता काय होतं, सात पावणे सात सातपर्यंत तरी अंधार फारसा पडत नाही. तर असो, आता मला माझं जे काय उन्हाळी काम आहे, आता जेवढं काय आता केलेलं आहे या पंधरा ते तीन आठवड्यामध्ये, तर सगळं उन्हाळी काम तुम्हाला मी आज दाखवणार आहे. कसं ठेवलेलं आहे, कसं साठवलेलं आहे. आणि प्रत्येक रेसिपीमध्ये मी फक्त तेवढंच उन्हाळी काम तुम्हाला दाखवायचे डब्यामध्ये भरलेलं. आता सगळं एकत्र दाखवणार आहे. आणि तर चला मग आता सात्विक दादाला वरचे पोटमाळ्याचे डबे आहेत ना ते त्याला काढायला होते आणि काही डबे खालीच आहेत, उपवासाचे वगैरे लागतात ते पदार्थ ते खालीच ठेवलेले आहेत. तर चला मग दादा पण बसलाय, त्याला लावते आता डबे काढायला.
चल. सांग मला कोणचं.
काढते, घे खाली, ठेव खाली तिथं. कुरवडीचा, हां ते उपासाचा पण घे, ठेव इथं, ह्याच्यावर ठेव. कुरवडीचा पण घे, घे सगळं तुलाच लावणार आहे आता व्हिडिओमध्ये. अजून काय सांडग्या, सांडग्याचा घे, सांडगे मागचा आहे शेवटचा. आणि त्याच्यात बटाट्याचे पापड आहे साखरेच्या डब्याजवळ. चला आणि ह्या या रूममध्ये आण. मी घेऊ का एक एक? हळूच ये, तर तिथं पडन पडन डबा. दादा नको, दादा नको तसं. ठेव इथं, हा दे, ठेव खाली, हळूच ठेव. ताट ठेव काढून त्याच्यावरचं. हा टोपण राहिले त्याला लावायचं. खाली ठेव, खाली दाखवायचं सगळं. हा पण डबा ठेव खाली.
ताईनं हा डबा तर आत्ताच भरलाय तुमच्यासमोर. ह्याच्यामध्ये आहे मसाला आणि याच्यामध्ये कुरडई, याच्यामध्ये ना मी एक्स्ट्राचे उडदाचे पापड खाली काढून ठेवलेले आहेत. वरती उडदाच्या पापडाचा डब्बा असतो आणि जेवताना वगैरे आठवण आली तर भाजायला पटकन घेता येतात, म्हणून मी खाली असे पाच सहा उडदाचे पापड काढून ठेवले. हा उडदाच्या पापडाचा डब्बा आहे आणि हा काही बटाट्याचे पापड आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये उपासाचा आहे एका डब्यामध्ये. आणि हे आपले सांडगे, सांडगे संपत आले ताईनो. मी डबल करणार आहे सांडगे, कारण की हे उन्हाळ्यात संपून गेले आणि आता परत पावसाळ्यामध्ये खायला दुसरे करणार आहे. पण बघू, आता तरी झालंय सगळं उन्हाळी काम, हे काय केव्हा पण करता येतील. तर असो, आता तुम्हाला आता एक एक पदार्थ जवळून दाखवते. तर इथे बघा ताईनो, हे सगळं जुनं आहे बघा. हे तांदळाचे पापड, कुरडे पण जुनीच आहे, हे चिप्स पण जुनेच आहेत आणि त्याबरोबर इथे पण तांदळाचे पापडच आहेत आणि खाली नवीन तांदळाचे पापड आहेत. तर हे असं ठेवलेलं आहे. हा डबा मोठा आहे. तांदळाचे पापड मी कमीच केले होते, एक किलोचे, ते खाली ठेवलेले आहेत. तर इकडे आपला हा मसाला आणि ते मसाल्यामध्ये ना असं बी देतात बघा, जरासं बारीक शिल्लक राहिलेलं, तर हे मला मिक्सरला वाटायचे. आणि तर अशा पद्धतीने हा मसाला मी साठवलेला आहे ह्या डब्यामध्ये. मला स्टीलचा डब्बा नाही आहे मसाल्यासाठी, तर मी ह्याच डब्यामध्ये साठवलं. आणि हे जे बी येतं ते ते रिटर्न त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर इकडं आता ह्या वर्षी केलेलं असेल मला वाटतंय, हां नाही हे जुनं आहे, साबुदाणा चकली जुनी आहे आणि बटाटा पापड पण हा जुनाचा आहे. आणि यामध्ये हे नवीन चिप्स असतील, हे नवीन चिप्स आहेत ते यामध्ये ठेवलेले आहेत. तर असा हा उपवासाचा आणि इकडे पण हा एक उपवासाचाच आहे. तर हे उपवासाचेच बटाट्याचे पापड यावर्षी केलेले आहेत. आणि इकडे हे उपवासाचे तर दोन डबे भरलेले आहेत. चकली भरपूर होते. एका ताईंची कमेंट आलेली की ताई चकली दाखवा तुम्ही, साबुदाणा बटाटा चकली. तर माझ्या गेल्या वर्षीच्या हो का चकली आहेत, मग आता म्हटलं या वर्षी कशाला बनवायला, नकोच म्हणून बनवलेल्या नाहीत. तर हे वरचे ताजे ताजे आहेत वाटतं ह्या वर्षीचे. ह्या डब्यात बसना म्हणून त्याच्यामध्ये टाकले असतील.
आणि हे गेल्या वर्षीचे जुने आहेत बघा, हे जुनंच आहे सगळं. हे असे होते गेल्या वर्षीचे बटाट्याचे पापड. तर सांडगे बघा एवढेच राहिलेले आहेत या वर्षीचे. आणि कुरडई मात्र खूप सारी झालेली आहे. आणि कुरडया तळून एवढा डबा पूर्ण भरलेला होता, तळल्यानंतर एवढा शिल्लक राहिलेला आहे. उडदाचे पापड पण बघू शकता, खूप सारे मोठाचे मोठा डबा फुल भरलेला, तळून तळून एवढा राहिला. आणि काय होतं परत नंतर खाली बसतात उडदाचे पापड, तर असं ठेवलेलं आहे. तर चला ताईंनो, मग हे एवढं उन्हाळी काम माझं झालेलं आहे. तर चला ताईंनो, उन्हाळी काम फायनली झालेलं आहे. तर कपड्यांचा ढीग बघितला का पडलेला आहे. साड्या बिडे काल बाहेर गेलो होतो तर ते साडे बिडे आहे बघा धुतलेली. खूप सारा आजचा दिवस असाच गेला, खूप काम केलं ताईंनो मी आज दिवसभर सुद्धा. आणि इथे बघा आता हे सगळं उन्हाळी काम म्हटलं तुम्हाला आता फायनली दाखवावं सगळं कशा पद्धतीने साठवलं आहे वगैरे. आता हे जुनं आहे ना ते संपवावं लागणार आहे. आणि आता किचन टिप्स महत्त्वाची, तर ह्या अशा पद्धतीने बघा मी पेपर लावले आहेत. मला ना पेपर लावलेले आवडत नाही आहे ताईंनो, का काय माहिती, असे डबे मला धुतलेले आहे स्वच्छ बघायला खूप आवडतं. पण काय झालं यावर्षी मला डबे घासायला खूप त्रास झाला. तर टोपणावरती एवढं तेलकट साचलं होतं आणि मग ते घासायला खूप वेळ गेला माझा. मग म्हटलं यावर्षी जाऊ दे, म्हटलं आपल्याला परत काही वेळ भेटणार नाही आहे डबे वगैरे घासायला फारसा. आता याच्यानंतर डब्या तर ज्यावेळेस रिकामे होतील तेव्हाच घासणार आहे, कारण की स्वच्छ वाळवून म्हणजे नाही का भरलेले कडक उन्हामध्ये. पण बघू आता चैत्र महिन्याचं वगैरे ऊन दे द्यावं लागणार सगळ्या पदार्थांनी. मी देणार देतेच म्हणजे चैत्र महिन्यातलं ऊन, म्हणजे पावसाळ्यात पु पुढे काय होतं खराब होत नाही, कीड जाळी आळी लागत नाही आहे, त्यामुळे एक ऊन द्यायचं, एक दिवस त्रास घ्यायचा. आणि त्याच वेळेस मग डबे बिबे घासायचे परत एकदा, आणि एकदा परत भरायचं, ते परत नाही काढायचं मग ताईंनो. मग दिवाळीतच मग एखादा बंद म्हणजे संपला वगैरे तर बघायचं. तर आता हे अशा पद्धतीने बघा आता पेपर लावलेला आहे, त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, जरी आता वरून तेलकट घाण झालं तर हा पेपर टाकून दिला, परत पुन्हा नवीन पेपर टाकला लावला की होऊन जाईल. तर माझ्यासाठी ही किचन टिप्स आहे, तुम्हालासुद्धा उपयोगी पडेल. कोणी ताई पेपर लावत नसतील डब्याला तर अवश्य लावा. सगळ्या वरती पोटमाळ्यावरती डब्या ठेवते ना त्याच डब्यांना फक्त मी पेपर लावणार आहे, इतर डब्याला नाही. खाली जे डबे आहेत त्याला काही लावायची गरज नाही मला पडत, ते रेग्युलर चार आठ दिवसातून पुसले जातात. पण हे वरचं काही वरती हात म्हणजे जातच नाही, पोचत नाही आणि सारखं सारखं उतरण चढ नाही मला ते जमत. तर चला ताईंनो, आता हे डबे मी पुन्हा दादाला ठेवायला लावणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हळूहळू चाललाय बघ, गेला, थोडं राहिलंय, थोडं राहिलंय आता.
सनसेट
आम्ही ना सूर्य मावळता सूर्य बघतोय, सनसेट बघतोय.
सनसेट. वाव, ते डोंगराच्या मागे गेलाय का?
हम्म
गेला, थोडं राहिलं. एवढा किती मोठा होता.
जायला लागलाय बघ की कसा हळू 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 जातोय.
गेला.
नाही नाही, हाय थोडासा.
गेला, सगळा संपला. थोडा राहिला, थोडा राहिला.
आपल्या वय गेला
गेला.
गेला थोडस एक इंच
मावळला ग दिवस. चला चला दिवस मावळा, आपण दिवा
गेला.
मावळला.
लावूया आता.
ते.
शेवटला फास्ट गेला. बघूच ना आता समीक्षा, समीक्षेकडे बघ. <laughs>
तर ताईनं व्हिडिओचा एंडच करणार होते, पण मसाल्याचा डबा मी सकाळी घासला होता, त्यामध्ये मला मसाले भरायचे आहेत, तर म्हटलं चला तुमच्याशी तो शेअर करावा. मी मसाल्याच्या डब्यामध्ये कोणकोणते मसाले भरते ते.
ताईंनो, ह्याच्यात ना मी आत्ता केलेली चटणी ठेवली आहे. आता जी काल आपण चटणी केलेली होती ती, एवढा वास मस्त येतोय ना. भाजीसाठी ठेवली, म्हणलं कशी भाजी होती, अजून ह्याची भाजी बनवलेली नाहीये, तर ती ठेवली एका बाजूला. ह्याच्यामध्ये मोहरी आहे आणि याच्यामध्ये हळदी पावडर आहे. तर आता पहिले मसाले मी भरून घेते.
मी माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये ना जिरे, मोहरी, हळदी पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला, त्याचबरोबर गरम मसाला असतो, पण आज गरम मसाल्याच्या ऐवजी मी भरलेला आहे आपला घरचा काळा मसाला, जो की मी नवीन बनवलेला आहे तो. आणि त्याचबरोबर आत्ता जे मी प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग म्हणजे माहिती का त्या डब्यातून जे भरलं ते धनिया पावडर आहे, जी की मी घरी बनवलेली आहे ती. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, असं हे मसाले मी मसाल्याच्या डब्यामध्ये भरत असते. तर असा असतो माझा हा मसाल्याचा डब्बा. आठ ते पंधरा दिवसातून हा मी घासून स्वच्छ भरून ठेवत असते. तर चला मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना.